मी एकतर जिवंत असेपर्यंत, जर समाज जर माझ्यासोबत राहिला ताकदीनं, तर मी जिवंत असेपर्यंत हे सर्टिफिकेट मिळवून देईल, नाही तर माझा श्वास थांबल्यानंतर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला धनगर समाज ते सर्टिफिकेट हिसकावून घेईल. सौख्य असण्याचं कारण नाही किंवा काही मत असण्याचं कारण नाही. मी माझं मी तुम्हाला सांगितलं आहे आत्ता, द्रोणाचार्य आहे मी, मीच मला सांगितलं आणि मीच अर्जुन आहे आणि मीच ठरवलं की मा डोळा एस टी आरक्षण आहे. आम्ही लढलो. मी पोलीस खात्याची नोकरी सोडून गेली दहा बारा वर्ष झाले, किती आमरण उपोषणं, आंदोलनं, मोर्चे काय काय केलं आमचं आम्हाला माहिती आहे. पण जगाच्या इतिहासामध्ये आगळा वेगळा आणि एकमेव मोर्चा असेल की ज्या मोर्चामध्ये जितके माणसं आहेत तितक्या बाया असतील आणि लहान लेकरं असतील.
नमस्कार, मी संतोष साबळे, आपण पाहत आहात letsup. एस टी आरक्षणाचा मुद्दा दिवसेंदिवस तापत चाललेला आहे. त्याच अनुषंगाने धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे यांनी गेल्या सात दिवसापासून, आजचा त्यांचा उपोषणाचा सातवा दिवस आहे, सात दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. मात्र याच्यात सरकारनं अद्याप कोणतीही दखल घेतलेली नाही आहे. त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालवत चाललेली आहे आणि उद्या जालन्यामध्ये असा विराट मोर्चा धनगर समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. त्याच अनुषंगाने आपण उपोषण करते दीपक बोराडे यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ, काय सांगाल, एकंदरीत सरकारनं अद्यापही दखल घेतली नाही काय?
दुर्दैव आहे ज्या धनगरांमुळं देवेंद्र फडणवीस आमदार झाले, मुख्यमंत्री झाले, त्यांचा पक्ष सत्तेत आला, हे मी नाही म्हणत, हे देवेंद्र फडणवीस स्वतः कितीतरी वेळेस माईकच्या समोर, मीडियाच्या समोर, लाखो लोकांच्या जनसमुदायासमोर बोलले. आज त्या फडणवीसांना त्यांनी दिलेला शब्द आठवत नाही. हा महाराष्ट्रातील अडीच तीन कोटी धनगर समाजाचा आक्रोश आठवत नाही. मला वाटतं देवेंद्र फडणवीस साहेब, अजूनही तुम्ही भानावर या. माझं नाव दीपक आहे, दीपक म्हणजे थोडीशी आग आहे, पण या दीपकनं चंद्रपूर गडचिरोलीपासून रायगडपर्यंत हा वनवा पेटवलेला आहे. वेळीच सावध व्हा आणि दिलेला शब्द पाळा.
एकंदरीत आपण पाहतोय की उद्या धनगर समाजाचा जालन्यात असा विराट असा मोर्चा आहे, तर या मोर्चाचं स्वरूप काय असेल आणि या मोर
जालन्यात उद्या होणारा मोर्चा, तुम्ही कितीतरी मोर्चे आतापर्यंत पाहिले असतील. आमचं नियोजन शून्य आहे, आमचे कार्यकर्ते नाही, आमची टीम नाही, आमच्याकडे पैसा नाही आणि आम्ही कोणी आमदार खासदाराचा पैसा सुद्धा घेतला नाही. आपल्या माध्यमातून जाहीर सांगतो, आमच्या समाजाकडून दहा दहा वीस रुपये घेऊन करतोय. जे काय आमचं चाललंय उधारी पाधारी ते आम्ही फेडू कुठून फेडायचं, तर आमच्या पैशानं आम हा करतोय. पण उद्याचा मोर्चा जालना जिल्ह्याचा तर सगळ्यात मोठा होईलच होईल, पण जगाच्या इतिहासामध्ये आगळा वेगळा आणि एकमेव मोर्चा असेल की ज्या मोर्चामध्ये जितके माणसं आहेत तितक्या बाया असतील आणि लहान लेकरं असतील. ते सुद्धा लहान लेकरं शाळेच्या गणवेशात आणि हातात पुस्तक घेऊन हा जागतिक कीर्तिमान स्थापन करणारे उद्याचा मोर्चा. म्हणून आपल्यालाही विनंती आहे की आपण सकाळपासून मोर्चा सुरू झाल्यापासून शेवटपर्यंत या प्रत्येक अपडेट मी जे जे बोलतोय की जागतिक कीर्तिमान कसं स्थापन होणार आहे ते आपण दाखवावं.
मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. तुम्ही म्हणले की मोर्चात लहान लेकरं शाळेच्या गणवेशात येणार आहे आणि पुस्तक हातात घेऊन येणार आहे, याच्या मागचा काय उद्देश आहे बरं?
कारण आमचा हा संविधानिक लढा आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामध्ये आमच्यासाठी आरक्षणाची तरतूद केली आणि मी आता ज्यांच्यासाठी हा लढतोय लढा त्या लेकरांना एक कळलं पाहिजे. मी म्हटलंय की हा माझ्या आयुष्यातील धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील शेवटचा लढा आहे, शेवटचं आंदोलन आहे. आम्ही लढलो. मी पोलीस खात्याची नोकरी सोडून गेली दहा बारा वर्ष झाले. किती आमरण उपोषणं, आंदोलनं, मोर्चे काय काय केलं आमचं आम्हाला माहिती आहे. आमच्या बापानं ते केलं, आमच्या आज्यानं ते केलं, आमच्या तीन चार पिढ्या यात खपल्या. पण ज्यांच्यासाठी आम्ही झिजलो, गुन्हे दाखल केले, त्या लेकरांच्या आयुष्यात परत मोर्चे करायचं काम आलं नाही पाहिजे, त्यांना परत आंदोलनं करायचं काम नाही पडलं पाहिजे, माझ्यासारखी उपोषणं करायचं काम पडलं नाही पाहिजे. म्हणून त्यांच्यासाठी जे चाललंय तो विजय होणार आहे. तर या लढ्याचे, या विजयाचे त्या लेकरांनी सुद्धा साक्षीदार व्हावं आणि त्यांना सुद्धा आठवण राहावी की दीपक बोराडे ज्यावेळेस प्राणांतिक उपोषण करत होते आमच्यासाठी, आम्ही सुद्धा या लढ्याचा एक भाग होतो. त्याची त्यांना किंमत राहील, जाणीव राहील, कारण फुकटात मिळाल्याची किंमत नसते.
तेच म्हणलं तुम्ही तुम्ही मगाशी म्हणाले की हा जागतिक कीर्तीचा मोर्चा होणार आहे, याचं आयोजन गाव पातळीवर चालू आहे, समजा तुमचे बांधव करताय, त्याचं नियोजन कसं असणार आहे एकंदरीत उद्याच्या मोर्चाचं? समजा
नियोजन एकच आहे. मी पहिल्या दिवशी आंदोलन उभं करताना एक शपथ घेतली होती आणि एक आवाहन समाजाला केलं होतं, बांधवांनो माझ्यावर विश्वास ठेवा आणि या जिल्ह्यातल्या, या राज्यातल्या ज्यानं ज्यानं दीपक बोराडेवर विश्वास ठेवला, मग तो धनगर असो, कोणत्याही जाती धर्माचा असो, कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही संघटनेचा असो, तो प्रत्येक माणूस या मोर्चामध्ये असणार आहे.
पहिल्या सुरुवात जी जालन्याची आता ही आरक्षणाची रणभूमी म्हणून पाहिल्या जाते, तर पहिला सुरुवात केली मनोज जरांगे पाटलांनी उपोषणाला. त्यांनी मराठा समाजाच्या आंदोलनासाठी एल्गार केला, त्याच्या बाद त्यांना काही यशही भेटलं. त्याच्या पाठोपाठ बंजारा समाजाने लाखोचा मोर्चा काढला, आता उद्या धनगर समाजाचा लाखोचा मोर्चा आहे. तर एकंदरीत जालन्याच्या भूमीबद्दल काय वाटतं की हे आरक्षणाची भूमीच जालना ही महाराष्ट्रात केंद्रबिंदू?
जालना ही आरक्षणाची भूमी नाही.
जालना ही क्रांतीची भूमी आहे, आंदोलनाची भूमी आहे आणि ती क्रांतीची मशाल जालन्यातून पेटत असते. परंतु या आरक्षणाच्या क्रांतीची मशाल ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये बारामतीतून स्वर्गीय बी के कोकरे साहेबांनी पेटवली होती. त्या मशालीची ज्वाला आज महाराष्ट्रभर नेऊन दीपकच्या रूपानं त्याचा वनवा झाला आहे. आणि आज बारामतीमधून निघालेले ही आरक्षणाची लढाई जालन्याच्या या आंदोलनाच्या क्रांतीच्या भूमीतून या लढाईचा शेवट होणार आहे. आणि आमच्या लेकराबाळांना पंच्याहत्तर वर्षापासून दूर असलेलं आरक्षण रूपी अमृत मिळणार आहे.
तुम्ही सात दिवस झाले उपोषण करताय, आमरण उपोषण चालू आहे, त्यात तब्येतही खालवली, घर परिवाराची काही चिंता, एक भावनिक प्रश्न.
चिंता नाही. मी ज्या दिवशी नोकरी सोडली त्याच दिवशी माझ्या पोर परिवाराला सांगितलं, मी शपथ घेतलेली आहे. हे जे तुम्ही एकदा दाखवा तुमच्या कॅमेऱ्यामध्ये चित्र, याच्यावर हे जे हे जे बॅनर आहे ना, हे बॅनरवर जे महापुरुष आहेत, ह्या महापुरुषांनी कधी परिवाराची चिंता केली नाही.
दाखवू दाखवू.
आता प्रत्येकाचा जर इतिहास सांगायला गेलो तर तासोन तास जातील, पण यात एक यापैकी एकानंही स्वतःची परिवाराची पर्वा केली नाही. आणि मी यांच्या विचारांना मानणारा पाईक आहे. माझ्या जीवनाचा एकच उद्देश आहे की यांचं नाव दिवसातून कितीतरी वेळेस माझ्या ओठावर येतं, तर यांचं नाव घेण्याची लायकी माझी व्हावी म्हणून मी सुद्धा माझं जीवन समाजासाठी समर्पित केलेलं आहे.
तुम्ही वारंवार सांगता हा शेवटचा लढा आहे, शेवटचा लढा आहे. जर सरकारनं नाही म्हणजे तुमचं नाहीच मागणं मान्य केला तर लढाई कशी असणार? म्हणजे तुम्ही हा शेवटचा म्हणजे इथंच तुमचा श्वास थांबणं असं तुम्ही ते काही बोलले होते मागच्या व्हिडिओमध्ये.
खरं आहे ना, मी समाजाला अपील केली आहे. मी एकतर जिवंत असेपर्यंत जर समाज जर माझ्यासोबत राहिला ताकदीनं तर मी जिवंत असेपर्यंत हे सर्टिफिकेट मिळवून देईल, नाही तर माझा श्वास थांबल्यानंतर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला धनगर समाज ते सर्टिफिकेट हिसकावून घेईल आणि मग क्रांतीचा हा वनवा काय काय पेटवून जाईल याची कल्पना न केलेली बरी.
उद्याचा मोर्चा आता इथं उपोषण चालू आहे, बाजूला मोर्चाचं स्थळ आहे, त्या मोर्चाला तुम्ही उद्या संबोधित करणार का?
नाही नाही, मोर्चाचं स्थळ हेच होतं, मोर्चा इथंच येणार होता. मला वाटलं पाच दहा हजार लोक येतील. मी म्हटलं तर माझ्यावर विश्वास ठेवा, पण माझे विचार माझं कर्म काय माहिती लोकांच्या मनामध्ये माझ्याविषयी काय भावना आहेत. अख्खा महाराष्ट्र उलटणार आहे आणि जिथं स्टेज बनवतोय ना मी त्या जागेत सुद्धा लोक बसणार नाही आहेत.
काय सांगता?
म्हणून मी इथून तिथं जाणार आणि मी एकटाच संबोधित करणार आहे मोर्चाला. मोर्चाला बाकी कोणी संबोधित नाही करणार. हम्म.
बरं, त्या तेच एक अजून प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या भूमिकेबद्दल काय वाटतं आपल्याला?
हे पहा, हे पाच बोट आहेत, सारखे आहेत का? मग आता एका आईच्या पोटी जन्माला पाच लेकरं आले, त्यांचे विचार वेगवेगळे असतात. हाके सरांचे विचार त्यांना लखलाप, त्यांचा लढा, त्यांच्या लढ्याला त्यांना शुभेच्छा. मी माझ्या धनगर जातीचा लढा लढतोय, त्याच्यामुळं कोणाची काय भूमिका आहे याच्याशी माझं काही म्हणजे सौख्य असण्याचं कारण नाही किंवा काही मत असण्याचं कारण नाही. मी माझं मी तुम्हाला सांगितलं आहे आत्ता, द्रोणाचार्य आहे मी, मीच मला सांगितलं आणि मीच अर्जुन आहे आणि मीच ठरवलं की मा डोळा एस टी आरक्षण आहे. त्याच्यामुळं माझा फोकस इकडं तिकडं नाही. तुम्ही प्रश्न विचारला तर हरकत नाही, पण कृपया माझा त्या डोळ्याबद्दल प्रश्न विचारा. याच्यानंतर मी डोळा फोडणार.
तर आपण पाहिलं, हे होते धनगर समाजासाठी एस टी आरक्षण, एस टीतून आरक्षण पाहिजे. तर धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे आणि त्यांनी सांगितलं की माझा फक्त फोकस एकच आहे की एस टीतून आरक्षण भेटलं पाहिजे आणि मी तो डोळा उडवणार आहे. आता ते डोळा कसा उडवणार, काय उडवणार हे त्यांचं त्यांनाच माहिती आहे, कारण की ती वेळ आणि काळ ठरवल. आणि उद्या त्यांनी हेही सांगितलं की उद्या विराट मोर्चा असा होणार आहे आणि त्या मोर्चाला ते संबोधित करणार आहे. letsupp मराठीसाठी संतोष साबळे, जालना.